नमस्कार मित्रांनो, तुम्ही सकाळी 8 नंतर किंवा त्यापूर्वी स्नान करता का? तुम्हाला माहीत आहे का स्नान कधी करावे, ते कसे करावे, स्नान करताना कोणता मंत्र जपावा, कोणत्या दिवशी स्नानाच्या पाण्यात काय घालून आंघोळ करावी आणि स्नानानंतर प्रथम काय करावे, ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढेल, दुःख आणि गरिबी दूर होईल आणि आयुष्यात आनंद आणि समृद्धी वाढेल. स्नानाचे सर्व शुभ फायदे मिळवण्यासाठी स्नान करण्याची योग्य पद्धत कोणती आहे? मित्रांनो, भगवान विष्णूने स्पष्ट सांगितले आहे की स्नान हे केवळ शरीर शुद्ध करण्याचे कार्य नाही, यामध्ये आपले मनही शुद्ध झाले पाहिजे. स्नान लवकर उठून केल्याने त्याचे हजारो फायदे आहेत. जर स्नान योग्यरित्या केले तर व्यक्ती कधीही आजारी पडणार नाही, कधीही दुःखी होणार नाही आणि कधीही गरीब होणार नाही. तर अधिक विलंब न करता भगवान विष्णूने देवी लक्ष्मी आणि गरुड यांना स्नानाबद्दल कोणते महत्त्वाचे ज्ञान दिले ते आपण सांगूया. मित्रांनो, एकदा भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी क्षीरसागरात शेषनागाच्या पलंगावर बसले होते. त्याच क्षणी गरुड आकाशातून उडत होता. गरुडाने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला दुरून पाहून नम्रपणे हात जोडले आणि गरुड खाली येऊन भगवान विष्णू आणि मातेजवळ आला. मग भगवान विष्णूने सौम्य हास्याने डोळे उघडले आणि गरुडाचे स्वागत केले.
गरुडानं हात जोडून म्हटले, हे नारायण, हे माता, माझा तुम्हाला कोटी कोटी नमस्कार.
भगवान विष्णूनं प्रेमानं गरुडाला विचारले, हे गरुड, तुझे स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी तुझे येणे झाले. तुझ्या चेहऱ्यावर मला कसली तरी शंका दिसते. मला सांग, तुझ्या निराशेचे कारण काय आहे? गरुडानं उत्सुकतेनं उत्तर दिले, हे देवा, तुमच्यापासून काहीच लपत नाही. मी नुकताच पृथ्वीच्या भेटीवरून परतलो आहे. तिथे मी असे अनेक लोक पाहिले जे दररोज स्नान करतात तरीही दुःखी आणि त्रासदायक जीवन जगतात. हे लोक दररोज सकाळी स्नान करतात तरीही त्यांचे वाईट दिवस का जात नाहीत? त्यांच्या दुःखाचे कारण काय आहे? काही क्षणानंतर गरुडानं दुसरा प्रश्न विचारला, हे भगवान, कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? एखाद्या व्यक्तीनं कधी आणि कस स्नान करावे? मग गरुडानं देवी लक्ष्मीकडे पाहिले आणि म्हणाला, हे माता लक्ष्मी, पृथ्वीवरील अनेक स्त्रिया दररोज स्नान करतात आणि तुमची पूजा करतात, तरीही तुम्ही त्यांच्या घरात राहत नाही.
त्यांच्या आयुष्यात गरिबी आणि अशांतता कायम आहे. असे का आहे? गरुडाचे प्रश्नोत्तर ऐकून भगवान विष्णू मंद हसले. देवी लक्ष्मीनंही गरुडाच्या कुतूहलाकडे कौतुकानं पाहिले.
भगवान विष्णू गंभीरपणे म्हणाले, हे पक्ष्यांच्या राजा, तुमचे सर्व प्रश्न योग्य आहेत. तुम्ही एक अतिशय महत्त्वाचा विषय विचारला आहे. स्नान हा मानवी जीवनाचा एक आवश्यक भाग आहे. स्नान केल्याने शरीर आणि मन शुद्ध होते आणि पूजा आणि प्रार्थनेसारख्या पवित्र कार्यांसाठी व्यक्ती योग्य बनते. दररोज स्नान करणे अत्यंत आवश्यक आहे. तथापि जर योग्य पद्धत आणि वेळेचे पालन केले नाही तर त्याचे पूर्ण फायदे नष्ट होतात. हे गरुड, मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देईन, पण मी तुम्हाला थेट उत्तर सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक पवित्र कथा सांगेन. ही कथा काळजीपूर्वक ऐका. त्यात लपलेले ज्ञान तुमच्या सर्व शंका दूर करेल. गरुडाने आपली उत्सुकता व्यक्त केली आणि म्हणाले, हे भगवान, तुमच्याकडून ही कथा ऐकणे हे माझे भाग्य आहे. कृपया मला ही कथा सांगा, मी काळजीपूर्वक ऐकेन. मग भगवान विष्णूने गरुडला आज मी तुम्हाला सांगणार असलेली कथा सांगितली. ही कथा ऐकणे म्हणजे सर्व पवित्र ठिकाणी एकाच वेळी स्नान करण्यासारखे आहे. ही कथा ऐकल्याने देवी लक्ष्मी तुमच्या घरात लवकर येते, सुख समृद्धी नेहमी टिकून राहते. म्हणूनच तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. विंध्य पर्वताचा मध्यभागी एक सुंदर नगर प्रयगकाशी होते. त्या नगरात एक अत्यंत श्रीमंत व्यापारी गणूलाल राहत होता. त्याच्या संपत्तीचे तेज दूरवर पसरले होते. त्याचे भव्य घर कोणत्याही भौतिक सुखसोयींपासून वंचित नव्हते. देवाच्या कृपेने त्याला तीन सुंदर मुली मिळाल्या. त्या व्यापाऱ्याने आपल्या तिन्ही मुलींना मोठ्या प्रेमाने आणि आपुलकीने वाढवले होते. त्यांची प्रत्येक इच्छा गणूलाल पूर्ण करत होता.
त्यांना रेशमी कपडे, दागिने आणि आवडीचे पक्वान्न तो देत असे. तिन्ही बहिणी सौंदर्य आणि तारुण्यात अतुलनीय होत्या आणि त्यांच्या खेळकर स्वभावानं सर्वांना मोहित केले होते. परंतु आपल्या मुलांना प्रचंड आनंद देण्याच्या त्याच्या आवेशात व्यापारी एक गोष्ट विसरला. त्यानं आपल्या मुलींना धर्म आणि शास्त्रांचे ज्ञान शिकवले नाही. त्या जीवनाच्या आध्यात्मिक आणि नैतिक पैलूंबद्दल अनभिज्ञ राहिल्या.
परिणामी त्यांची संपत्ती, वैभव, सौंदर्य आणि आनंद असूनही त्यांचे जीवन अपूर्ण राहिले. शास्त्रांचे ज्ञान नसल्यामुळे त्यांना योग्य आणि अयोग्य यात फरक करता आला नाही. त्यांच्याकडे मनुष्याला परिपूर्ण बनवणारे ज्ञान आणि सद्गुण नव्हते. कालांतरानं तिन्ही मुली तारुण्याच्या उंबरठ्यावर पोहोचल्या. आपले कर्तव्य पार पाडत सेठनं त्यांचे लग्न योग्य वरांसोबत लावले. शहरातील प्रतिष्ठित आणि श्रीमंत कुटुंबांमध्ये लग्न मोठ्या थाटामाटात आणि दिमाखात पार पडले. शहनाईच्या शुभ आवाजात बहिणींच्या डोली निघून गेल्या. त्यांच्या सासरच्या राजवाड्यात त्यांचे आदर आणि प्रेमानं स्वागत करण्यात आले. त्यांच्या नवीन जगात प्रवेश करताना त्यांच्या सासू, सासरे आणि पतीनं त्यांचे भव्य आणि प्रेमानं स्वागत केले. त्यांना घराची लक्ष्मी म्हटले. परंतु विलासिता आणि निष्काळजीपणामुळे त्यांच्या काही सवयी बिघडल्या होत्या. तिन्ही सुना सकाळी उशिरा उठायचा. सूर्योदयाच्या वेळीही त्यांच्या अंगावर वस्त्रे पांघरून झोपायचा. जेव्हा त्या जागे व्हायच्या तेव्हा दिवस उजाडायचा. त्या उशिरा उठायच्या आणि सकाळच्या आंघोळीकडे दुर्लक्ष करायच्या. बऱ्याचदा त्या स्वयंपाकघरात जाऊन आंघोळ न करता जेवत असत. अगदी कधी कधी त्या अनिच्छेनं प्रार्थनाही करायच्या. त्यांच्या सासरच्या घरातील वृद्ध स्त्रिया वारंवार त्यांना व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत असत. त्यांच्या सासूनं त्यांना प्रेमानं सल्ला दिला,
मुलींनो, लवकर उठा आणि आंघोळ करा. आंघोळ केल्याशिवाय काहीही खाऊ नका. पण तिन्ही बहिणींनी त्यांच्या सासूच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केले. त्यांनी हसून प्रकरण फेटाळून लावले आणि नेहमीप्रमाणे त्या वागत राहिल्या. आळस आणि शिस्तीचा अभाव त्यांच्या स्वभावात रुजला होता. वेळ निघून गेला आणि लवकरच त्यांच्या घरात अशुभ बदल दिसू लागले. त्या तिघींचा नवऱ्यांना व्यवसायाचे एकामागून एक नुकसान होऊ लागले. कधीकधी वस्तू चोरीला जायच्या, कधीकधी मोठ्या गुंतवणुकीचे नुकसान व्हायचे. कर्ज घेऊनही व्यवसाय टिकवता येत नव्हता. परिस्थिती अशा टप्प्यावर पोहोचली की कुटुंबांना त्यांची मालमत्ता एक एक करून विकावी लागली. घरात गरिबी वाढतच गेली. राजवाड्यांचे वैभव सोडून त्यांना आता एका साध्या झोपडीत राहण्यास भाग पाडले गेले. पण तिन्ही बहिणी गरिबी आणि कष्टाचे जीवन सहन करण्यास तयार नव्हत्या. त्यांना झोपडी आवडली नाही. अखेर त्यांनी त्यांच्या सासरचे घर सोडले आणि त्यांच्या वडिलांच्या घरी परतल्या. श्रीमंत गडूलाल आपल्या तीन मुलींना अचानक दारात पाहून आश्चर्यचकित झाला. पण आपल्या मुलांच्या प्रेमापोटी त्याने त्यांचे दोन्ही हातांनी स्वागत केले. आपल्या दुःखी मुलींना मिठी मारत तो प्रेमाने म्हणाला, ठीक आहे, तुम्ही तुमच्या घरी आला आहात.
मुली परतण्याने त्याला शांती मिळाली. पण लवकरच त्याला लक्षात आले की त्यांची दैनंदिन दिनचर्या बदललेली नाही. त्यांच्या पालकांच्या घरीही त्या उशिरा उठायच्या आणि आंघोळ न करता स्वयंपाकघरातून जेवण घ्यायच्या आणि तशाच जेवत बसायचा.
दरम्यान आपल्या चुकीच्या वागणुकीमुळे वडिलांना येणाऱ्या आपत्तीची त्यांना कल्पना नव्हती. काही दिवसातच गडूलालच्या व्यवसायात विचित्र अडचणी येऊ लागल्या. व्यवहार डगमगू लागला. बाजारात त्याची विश्वासार्हता कमी होऊ लागली आणि त्यामुळे आर्थिक तोटा वाढू लागला. त्याची प्रकृती दिवसेंदिवस बिकट होत गेली. हे कसे घडत आहे याबद्दल व्यापारी गडूलाल गोंधळून गेला. त्याच्या समृद्ध व्यवसायात हल्ली तोटा का होत होता? त्याला ही आपत्ती कशामुळे होत आहे हे समजत नव्हते. शेवटी निराशेने गडूलालने देवाला प्रार्थना केली. रोजच्या चिंता त्याला जवळजवळ मोडून टाकत होत्या. एका रात्री तारेने भरलेल्या आकाशाकडे पाहून तो म्हणाला, हे प्रभू, ही काय आपत्ती आहे? माझे सर्वस्व कोसळत आहे. कृपया मला काहीतरी मार्ग दाखवा. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्या दुःखद आक्रोशानंतर काही वेळातच दुसऱ्या दिवशी एक दिव्य तेजस्वी ऋषी गडूलालचा दाराशी आले. ऋषींच्या वेशात असलेले ऋषी दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः भगवान विष्णू होते, जे गडूलालचा त्रास कमी करण्यासाठी मानवी रूपात आले होते. ऋषीच्या रूपात विष्णूच्या डोक्यावर विणलेले केस होते. त्याच्या डोळ्यात करुणेचा सागर वाहत होता. त्याच्या शरीरातून एक दिव्य तेजस्वी प्रकाश बाहेर पडत होता. गडूलालने त्याला दारात पाहताच त्याच्या मनाला एक अनोखी शांती मिळाली. दाराशी ऋषीला पाहताच गडूलाल धावत आला आणि आदराने ऋषींना आत बोलावले.
त्यांना आदरानं त्यांचं पाय धुतले आणि त्यांच्या पायाशी नतमस्तक होऊन त्यांना बसायला जागा दिली आणि हात जोडून त्यांच्यासमोर उभा राहिला. ऋषींनी प्रेमानं त्याचे अभिवादन स्वीकारले. व्यापाऱ्यानं जड अंतःकरणानं म्हटले, स्वामी, तुम्ही माझ्या दाराशी येण्याचे कष्ट घेतले. माझे जीवन धन्य झाले आहे. त्या दिव्य आत्म्यानं गणूलालचा चेहऱ्यावरील दुःख दूर केले आणि प्रेमळ स्वरात विचारले, मुला, मला तुझ्या चेहऱ्यावर काळजीच्या रेषा स्पष्ट दिसत आहेत. तुझ्या हृदयातील दुःख मला सांग. गणूलालचे अश्रू तुटले. त्यानं गुदमरलेल्या स्वरात त्याची कहाणी सांगितली. स्वामी, माझे घर एकेकाळी संपत्ती आणि समृद्धीनं भरलेले होते. मी माझ्या 3 मुलींचे लग्न मोठ्या थाटामाटात केले, पण त्या त्यांच्या सासरच्या घरात प्रवेश करताच आपत्ती आली. व्यापाऱ्यानं पुढे म्हटले, त्यांच्या पतींचा व्यवसाय कोसळला आणि त्यांची कुटुंबे दरिद्री झाली. माझ्या मुली दुःखी होऊन माझ्या घरी परतल्या. मला वाटले होते की त्या इथे आनंदानं राहतील, पण पहा प्रभूचा चमत्कार. आता माझ्या व्यवसायाचेही मोठे नुकसान होत आहे. गणूलालनं आपल्या मुलींना बोलावले. तिघीही निराश डोळ्यांनी आणि अस्वस्थ अंतकरणानं ऋषींसमोर उभे राहिल्या. गणूलाल म्हणाला, महाराज, या माझ्या मुली आहेत ज्यांचे नशीब कसे तरी उलटे झाले आहे. ऋषीनं त्यांच्यावर ध्यानस्थ नजर टाकली. काही क्षणातच त्याच्या दैवी ज्ञानानं संपूर्ण सत्य पाहिले. त्यानं पाहिले की खोल अंधाराचा एक नकारात्मक प्रभाव त्यांना वेढून गेला आहे. ती नकारात्मक ऊर्जा सावलीसारखी त्यांच्या मागे लागली. त्यामुळे त्या जिथे जिथे गेल्या तिथे तिथे अंधार पडला. ऋषींचे हृदय करुणेनं भरले होते.
गंभीर स्वरात ऋषी सगलूलालला म्हणाले, मुला, तुमच्या तिन्ही मुलींच्या स्वतःच्या सवयींनी त्यांचे नशीब खराब केले आहे. त्यांच्या आळशी दिनचर्या आणि अशुद्ध वर्तनाने त्यांना दुर्दैवाने वेढले आहे. तिन्ही बहिणी ऋषींकडे स्तब्ध होऊन पाहत राहिल्या. ऋषी म्हणाले, त्या सकाळी उशिरा उठतात, सूर्योदयानंतर बराच वेळ आळशीपणे स्नान करतात किंवा कधीकधी त्या आंघोळ न करता जेवतात. त्यांच्या अशुद्ध वर्तनामुळे त्यांच्या भोवती अंधाराचे वर्तुळ निर्माण झाले आहे. ऋषींनी पुढे स्पष्ट केले, जेव्हा एखादी व्यक्ती स्वच्छता आणि वेळ राखण्यात अयशस्वी होते तेव्हा त्यांच्याभोवती नकारात्मक ऊर्जा जमा होते. या ऊर्जा जिथे जातात तिथे दुःख आणि दुर्दैव आणतात. तिन्ही बहिणी लज्जेने आणि पश्चात्तापाने डोके टेकवून उभ्या राहिल्या. त्यांना त्यांची चूक कळू लागली होती. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी स्वतःशी विचार केला, आपण खूप मोठी चूक केली आहे. ऋषींनी तिन्ही बहिणी आणि व्यापाऱ्याकडे पाहिले आणि म्हणाले, आता मी तुम्हाला काही खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. तुम्ही सर्वजण काळजीपूर्वक ऐका आणि त्यांचे दररोज पालन करा. तुमच्या समस्यांवर हा उपाय आहे. ऋषींनी शास्त्रांचा हवाला देत स्पष्ट केले, स्नानाचे अनेक प्रकार आहेत. शुभ स्नानाचे 4 मुख्य प्रकार आहेत: ब्रह्मस्नान, देवस्नान, ऋषी स्नान आणि मानव स्नान.
याशिवाय पाचवा प्रकार दानव स्नान देखील आहे, परंतु तो अशुभ आणि प्रतिकूल मानला जातो. त्यांनी स्पष्ट केले की पहिला ब्रह्मस्नान आहे. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी स्नान करणे हे सर्वोत्तम मानले जाते.
रात्रीचा शेवटचा चतुर्थांश म्हणजे ब्रह्ममुहूर्त.
सूर्योदयाच्या अंदाजे 1.5 ते 2 तास आधी असतो, जेव्हा ब्रह्मांड एका अलौकिक शांततेत बुडालेले असते. त्यावेळी वातावरण एका अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जेने भरलेले असते. याला देवांचा काळ म्हणतात. यावेळी देवांचे चिंतन करताना स्नान करणे याला ब्रह्मस्नान म्हणतात. हे स्नान एखाद्या व्यक्तीसाठी सर्वात पुण्यपूर्ण मानले जाते. त्यांनी सांगितले की ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी स्नान करणे आणि त्यानंतर उगवत्या सूर्यदेवाला प्रार्थना करणे जीवनात आनंद, समृद्धी आणि शांती आणते. पाण्याचा प्रत्येक थेंब शरीर आणि मनाचा ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला दिसतो. अशा स्नानामुळे व्यक्ती आजारांपासून दूर राहते आणि शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. ऋषींनी पुढे स्पष्ट केले की दुसरे म्हणजे देवस्नान. पहाटे 5 ते 6च्या दरम्यान स्नान करणे याला देवस्नान म्हणतात. या काळात गंगा आणि यमुना सारख्या सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करताना पाण्यात डुबकी मारावी. त्यांनी स्पष्ट केले की यावेळी स्नान केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा भरते. पाण्याच्या प्रत्येक स्पर्शाने शरीरातील सर्व नकारात्मकता धुवून जाते. केवळ शरीरच नाही तर मन देखील शुद्ध आणि पवित्र होते. ऋषी म्हणाले की जे देवस्नान करतात त्यांच्या जीवनात संपत्ती आणि समृद्धी वाढते. त्यांना सर्व भौतिक सुखसोयी मिळतात आणि देवी लक्ष्मी त्यांच्या घरात वास करते. ऋषींनी तिसऱ्या प्रकारच्या स्नानाचा उल्लेख केला. तिसरा म्हणजे ऋषी स्नान. आकाशात काही तारे चमकत असताना पहाटे स्नान करणे याला ऋषी स्नान म्हणतात. हे देखील एक उत्तम स्नान आहे जे मानसिक शांती प्रदान करते. यावेळी स्नान केल्याने चिंता आणि चिंता पाण्याने धुवून जातात. स्नान केल्याने शरीरात दिवसभर ताजेपणा, चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जेचा भरणा राहतो. ही ऊर्जा व्यक्तीला प्रत्येक कार्य उत्साहाने करण्यास प्रेरित करते. ऋषींचा स्वर आता गंभीर झाला. तथापि हे देखील लक्षात घेण्यासारखे आहे की सूर्योदयानंतर 2 तासांनी स्नान करणे हे राक्षसी स्नान मानले जाते. त्यांनी इशारा दिला की सकाळी 8 नंतर स्नान करणे अयोग्य आणि अशुभ आहे. त्यावेळी वातावरणातील दैवी ऊर्जा खूपच कमी होते. परिणामी या स्थितीत स्नान करणाऱ्या व्यक्तीच्या शरीरात आणि मनात उत्साह आणि शक्तीचा अभाव असतो. ऋषींनी स्पष्टपणे सांगितले,
जे सूर्योदयानंतर बराच वेळ आळस करतात आणि उशिरापर्यंत स्नान करतात त्यांना दिवसभर आळस, क्रोध, द्वेष आणि चिडचिडेपणाने वेढलेले असते. आळस आणि अशुद्धतेमुळे त्यांच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा व्यापतात आणि दुर्दैव त्यांच्या मागे लागते. ऋषींनी व्यापाऱ्याकडे पाहिले आणि म्हणाले, तुमच्या या तिन्ही मुली सकाळी वेळेवर आंघोळ करत नव्हत्या. त्या सूर्योदयानंतर बराच वेळ झोपल्या. यामुळे त्यांच्या सासरच्या लोकांचे सर्व कल्याण नष्ट झाले आणि आता त्यांच्यामुळे तुमच्या घरातील देवी लक्ष्मी देखील नाराज आहे. तिन्ही बहिणींना आता त्यांच्या गैरवर्तनाचे खरे कारण समजले. रडत रडत त्या ऋषींच्या पाया पडल्या. महाराज, आम्ही चूक केली आहे, आम्हाला क्षमा करा, आम्हाला योग्य मार्ग दाखवा. त्यांचे आवाज पश्चात्तापाने थरथरत होते. ऋषी गंभीर स्वरात म्हणाले, आता मी तुम्हाला स्नान करण्यापूर्वी एक अतिशय महत्त्वाचा मंत्र सांगतो. तो काळजीपूर्वक ऐका आणि तो लक्षात ठेवा. जो कोणी हा मंत्र वाचताना स्नान करतो त्याचे सर्व पाप त्वरित नष्ट होतात, तिचे दुर्दैव नाहीसे होते आणि त्याला अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. गंगेचा यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन सन्निधीम कुरु. ऋषींनी मंत्राचा अर्थ स्पष्ट केला. हे पवित्र नद्या गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी, तुम्ही सर्वजण या स्नानाच्या पाण्यात उपस्थित राहा. ऋषी हसले आणि म्हणाले, या मंत्राचा जप केल्याने सर्व पवित्र ठिकाणी स्नान केल्यासारखेच पुण्य मिळते. सर्व पापे धुवून जातात आणि सौभाग्य उदयास येते. ही कथा सांगून आणि विधींचे स्पष्टीकरण देऊन भगवान विष्णूच्या रूपात असलेल्या कर्तृत्ववान ऋषींनी गणूलाल आणि त्यांच्या मुलींना योग्य मार्ग दाखवला.
तिन्ही बहिणींच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू आले. त्यांना त्यांची चूक स्पष्टपणे समजली. हात जोडून त्यांनी ऋषींना नमस्कार केला आणि म्हणाले, महाराज, तुम्ही आमचे डोळे उघडले आहेत. आता आम्ही आयुष्यभर तुमच्या मार्गावर चालू. गडूलालनेही नतमस्तक होऊन ऋषींचे आभार मानले. ऋषीच्या वेशात आलेले भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि त्यांनी तिघांनाही आशीर्वाद दिला. तुम्ही नेहमी आनंदी राहा. तुमच्या घरात पवित्रता आणि समृद्धी नेहमी राहो. व्यापाऱ्याने पुन्हा त्याचे पाय स्पर्श केले. काही क्षणातच दिव्य ऋषी त्याच्या नजरेतून नाहीसे झाले. व्यापाऱ्याला समजले की भगवान नारायण स्वतः त्यांच्या मदतीला आले आहेत.
त्यानंतर तिन्ही मुली त्यांच्या सासरच्या घरी परतल्या. यावेळी त्या अमावस्या साजरा करण्याच्या संकल्पाने गेल्या होत्या. त्यांनी भगवानांच्या विहित स्नानविधीचे काटेकोरपणे पालन करण्यास सुरुवात केली. आता त्या दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठायच्या. झोप सोडून त्या लगेच स्नान करायच्या. पवित्र नद्यांचे स्मरण करायच्या. स्नान केल्यानंतर त्या उगवत्या सूर्याला तांब्याच्या भांड्यात पाणी अर्पण करायच्या आणि भक्तीने परमेश्वराचे स्मरण करायच्या. या दररोजच्या सकाळच्या स्नानाने त्यांचे शरीर आणि मन शुद्ध झाले. त्यांच्या मागे लागलेली काळी सावली हळूहळू पूर्णपणे नाहीशी झाली. त्यांच्या घरातील वातावरण पुन्हा शांत आणि सकारात्मक झाले. हळूहळू त्यांच्या नवऱ्याचे अपयशी व्यवसाय पुन्हा सुरू झाले. सतत पैसे गमावत असलेले व्यवसाय आता नफा मिळवू लागले.
घरात संपत्ती परत आली आणि गमावलेली समृद्धी परत येऊ लागली. एकेकाळी अंधार आणि दुःखाचे आश्रयस्थान असलेल्या झोपड्या आता दिव्यांच्या प्रकाशानं चमकू लागल्या. कुटुंबांमध्ये आनंद परत आला. घरातील वडीलधारी म्हणाले, असे दिसते की घराची लक्ष्मी परत आली आहे आनंदाने. ही कथा सांगितल्यानंतर भगवान विष्णू गप्प बसले. क्षीरसमुद्र एकेकाळी शांतीने भरलेला होता. गरुडानं मंत्रमुग्ध होऊन ऐकले. आता त्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्याच्याकडे होती. देवी लक्ष्मीनं हळू आवाजात म्हटले, आळस, घाण आणि अशुद्धता जिथे असते तिथे मी राहू शकत नाही. ज्या स्त्रिया दररोज स्नान करतात पण वेळ पाळत नाहीत किंवा विधी पाळत नाहीत त्यांना समृद्धी मिळत नाही. देवीनं म्हटले, मी तिथे राहते जिथे पहाटे उठल्यावर स्नान करतात. स्नान केल्यानं शरीर आणि मन शुद्ध होते आणि खरी भक्ती देवाचे स्मरण जागृत करते. गरुडानं आनंदानं, नम्रतेनं भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला नमस्कार केला. तो म्हणाला, जय श्री हरी विष्णू, जय मा लक्ष्मी. तुमच्या कृपेमुळे आज माझे मन प्रकाशानं भरले आहे. म्हणून आपणही आळस सोडून दररोज सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. मग देवाची पूजा आणि स्मरण करून आपले जीवन नेहमीच पवित्रता, सकारात्मक ऊर्जा आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादानं भरलेले राहील. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय श्रीहरी, जय मा लक्ष्मी. धन्यवाद.